तुर्किस्तान, तुर्किस्तान, पाकिस्तान, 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 पाकिस्तान,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान, तुर्किस्तान.
एक
एस्टॅब्लिश होत नाही, पुढे आला तर एक्स्टॅब्लिश या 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 एक्झॅक्टली.
पुढे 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 पुढे
भारत पाकिस्तान युद्धजन्य या परिस्थितीमध्ये तुर्कस्तानने पाकिस्तानला मदत केली आणि याचा निषेध म्हणून भारतीय जनता पार्टीने आज दक्षिण मुंबईमधील तुर्किस या हॉटेलच्या बाहेर निषेध आंदोलन केलेलं आहे. हे दृश्य तुम्ही बघू शकताय. भारतीय जनता पार्टीने तुर्किस्तानचं तुर्किस्तानच्या संदर्भातलं जे हॉटेल आहे त्या हॉटेलच्या निषेध आंदोलन केलं आहे.
असं आहे की हा निषेध मोर्चा जसं शस्त्रसंधी होईपर्यंत तुर्कस्ताननी जेव्हा पाकिस्तानला सैन्य पुरवण्यास मदत केली त्यावेळी आमच्या पूर्णपणे लक्षात आलं की तुर्कस्तान हा देश डिप्लोमॅटिक नाही, पूर्णपणे पाकिस्तानच्या समर्थनार्थ उतरला आहे. ते एक जनता म्हणून, नागरिक म्हणून आमचं कर्तव्य आहे. या देशात असलेले, या मुंबईत असलेले त्यांच्या ब्रँड आम्हाला कुठे ना कुठे त्यांचे बंद करायचे आहेत. हीच आमची देशप्रेम आणि देशभक्ती त्यांना कुठे ना कुठे ते दाखवून द्यायची.
जर बघाल तर हे एक फ्रँचायझी होतं, हे एक तुर्कस्तानचं फक्त खाद्य संस्कृती दाखवत होते, तर त्याचा विरोध आहे का त्या विभागाचा विरोध दाखवतात?
नाही, तुम्ही लक्षात घ्या,
भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचा काय स्टँड आहे?
नाही, मी पूर्ण चौक जरी हे हे असलं तरी त्यांची जी फ्रँचायझी तुर्कस्तानी यांच्या ह्याच्यापासूनच येते. जरी ब्रँड आपले चालवणार आपले लोकल लोक असले तरी कुठेतरी ते तुर्कस्तानी फूड म्हणून आम्ही या फूडचा निषेध करतो आहे. जसं पाकिस्तानात आता लगेच इंडियन फूड बंद झाले, क्युझिन तिकडचे बंद झाले, तसे आपल्या इकडे पाकिस्तानचा पूर्वीपासून आपण निषेध करतोच आहोत. पण तुर्कस्तानला जे आपण डोक्यावर उचलून धरलं होतं स्वादिष्ट फूड म्हणून, ते आता कुठेतरी आम्ही
काय सध्या
तुम्ही तुम्ही लक्षात घ्या, तुमचा प्रश्नच बरोबर नाही आहे की खाद्य संस्कृती हा तुम्ही प्रश्न करताय. ज्या जवानांच्या विरोधामध्ये शस्त्र किंवा ज्या ज्या गोष्टी पाठवा तुम्ही आणि त्या गोष्टीचा आम्ही निषेध नाही करावा का? आणि खाद्य संस्कृती हा शब्द येतोच कुठं तुमच्याकडून? जेव्हा तुर्कस्तानने ज्यावेळी सरकारच्या विरोधामध्ये किंवा त्यांनी पाकिस्तानला सपोर्ट केला असेल आणि त्यावेळी त्यांनी शस्त्र पाठवले असतील, मग आम्ही त्यांचं खाद्य इथे खायचं का? खाद्य संस्कृती हा सगळा शब्द आपण काढला पाहिजे. आणि मीडियालाही आमचं नम्र विनंती आहे की जो भारताच्या विरोधामध्ये आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही शंभर टक्के आम्ही त्या ब्रँडच्या विरोधामध्ये नक्की असू.
विरोधामध्ये प्रत्येक ब्रँड पार्टी आम्ही उभे राहू, प्रत्येक ब्रँडच्या विरोधात उभे राहू.
आणि तुम्ही समजून घ्या, तुमच्या
मग चीन असो का.
हा.
माध्यमातून आम्ही या सगळ्या जनतेलाही विनंती करतो आहे की ह्या तुर्कस्तान ज्या देशाने भारताच्या विरोधामध्ये शस्त्र पाठवलं असेल किंवा त्यांनी शस्त्र सामुग्री पाठवली असेल, त्याचं फूड, त्याची खाद्यसंस्कृती आपण याच्या विरोधामध्ये सर्वांनी आमच्या स समेत सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. हेच देशप्रेम आहे आणि हेच ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
आता काय तुम्हाला साध्य काय झालेलं आहे तुमच्या आंदो निषेध मोर्चाने काय आंदोलन?
त्यांना जेव्हा कळालं की आज आम्ही इथे येणार आहोत, त्यांनी फोर्स फाटा इथे उभा केला होता. पण आम्ही सांगितलेलं आहे की ते दुकान पहिलं बंद केलं पाहिजे. तुमच्या समोर त्यांनी ते शटर डाऊन केलेलं आहे आणि ते शटर आम्ही उघडू देणार नाही जोपर्यंत हा ब्रँड येऊन चेंज होत नाही तोपर्यंत.
मी Gunwant Danga, D R V news, Mumbai.